नमस्कार, मी स्वरांजली सुनील घाटगे हिची मम्मी. स्वरांजली ही इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे आणि ती मराठी शाळेमध्येच शिकत आहे. आम्हाला सारखं वाटायचं की आमच्या मुलगीला मुलीला इंग्लिश यावं, तिने इंग्लिशमध्ये बोलावं. ती आता पाचवीला जाणार आहे आणि तिला आता सेमीला ॲडमिशन घेतल्यानंतर तिला इंग्लिशमधलं बऱ्यापैकी जमलं पाहिजे. आम्ही पण म्हणजे आज सर्वसामान्य घरातूनच आमची मुलगी आलेली आहे आणि असं सारखं वाटायचं. मग आम्ही असा विचार केला की तिला आता आपण कुठल्या तरी इंग्लिशच्या क्लासला, बोलण्याच्या क्लासला आपण घालूया. मग तिच्या शाळेतल्याच एका शिक्षकांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही जर इंग्लिशच्या क्लासला घालणार असाल तर तुम्ही तासगावला गावडे मॅडम म्हणून आहेत, त्या खूप छान इंग्लिश शिकवतात आणि तुम्ही जर घालणार असाल तर तिथं घाला. बरं म्हणलं आम्ही मग. आणि आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये मग गावडे मॅडमकडे आलो की आमच्या मुलगीला असा असा इंग्लिशचा क्लास लावायचा आहे आणि तुम्ही घेता का बघा. ठीक आहे मॅडम म्हणल्या. म्हणलं आमची मुलगी काय म्हणजे इंग्लिश स्कूलमध्ये काही नाही म्हणलं, आमची मराठी मीडियममधनंच तिचं झाले आणि तुम्ही तिला व्यवस्थित शिकवा. बरं म्हणलं मॅडम. आणि आम्ही सप्टेंबर महिन्यापासून क्लास जॉईन केला आणि तिचं पप्पा म्हणजे आता जवळजवळ नऊ महिने होत आले की त्यांनी क्लासला घेऊन येते ते बऱ्यापैकी. म्हणजे सुरुवातीला कसं वाटलं की आता मॅडम शिकवायला लागलेत बाबा, आज द्यायला लागलेत, पण आता ते आमच्या मुलगीला तेवढं जमल का असं आम्हाला पण शंका वाटायची. पण हळूहळू जसं जसं तिला ती इंग्लिशमध्ये बोलायला लागली की आम्हाला पण वाटले की हां मॅडम खूप छान शिकवतात आणि मॅडमची शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे. मॅडम इंग्लिशमध्ये जरी शिकवला शिकवत असला तरी त्या अगोदर वाक्य मराठीत समजून मुलांना देतात की बाबा नाही ह्या असं आहे तसं आहे, आणि नंतर मग त्याचं इंग्लिशमध्ये त्यांनी ट्रान्सलेशन करून सांगतात. मराठीमध्ये अगोदर सांगितल्यामुळं ती मुलांना पण बाबा हां इंग्लिशमध्ये बोलताना ती मराठीतलं वाक्य कसं कसं बोललं जातं हे पण त्यांना खूप चांगल्यापैकी कळतंय. आणि तिला त्या इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासचा तिला ह्याच्यात तिच्या स्पर्धा परीक्षेमध्ये पण खूप छान फायदा झालेला आहे. ती बी डी एस आणि I T सीमध्ये ती दोन्ही स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसली होती, पण I T एसमध्ये ती इंग्लिश हा सब्जेक्ट आहे, पण त्या त्याच्यामध्ये तिला ह्या इंग्लिश स्पीकिंगचा खूप म्हणजे फायदा झाला की बाबा परीक्षेमध्ये तिला एक वाक्य असं आलं होतं की तिथं ते वा वाक्य आहे ते व्यवस्थित त्याचं चुकीचं पद्धतीनं लिहिलं होतं, ते बरोबर पद्धतीनं लिहायचं होतं आणि तिनं ते व्यवस्थित बरोबर कसं ते वाक्य बरोबर लिहिलंय ते तिनं बरोबर ओळखलं. आणि आमच्या घाडगेनगरच्या शाळेमधील ब नव्याण्णव टक्के मुलांचं ते वाक्य चुकलं होतं आणि तिचं ते वाक्य बरोबर आलं आणि तिला दोनशे सत्तर I T सीमध्ये मार्क पडलेत आणि तिचा ह्याच्यात जिल्ह्यात पाचवा नंबर बसला आहे. आणि जर समजा ते जर वाक्य चुकलं असतं तर तिला दोनशे अडुसष्टच मार्क पडले असते आणि ह्यावेळेस फक्त I T सीमध्ये पाचच क्रमांक काढलेले आहेत जिल्ह्यातलं आणि तिचा जिल्ह्यात नंबर बसलाच नसता. पण त्या मॅडमनी शिकवण्याच्या पद्धतीमुळे तिला दोनशे सत्तर मार्क पडले आणि तिचा जिल्ह्यात नंबर आला.
आणि तिचा आता दैनंदिन ह्याच्यामध्ये पण ती खूप छान आता इंग्लिश बोलायला लागली आहे. आणि आता ती पाचवीला गेलेली आहे. आम्ही आता पाचवी स्कॉलरशिपची पुस्तकं आणली, स्कॉलरशिपला बसवायचं, आता गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप आहे, पण तिला खूप छानपैकी तिनं आत्ता पुस्तकं आणून आम्ही चार दिवस झाले, पण तिनं एक चार दिवसात निम्म्याच्या पुढं तिने इंग्लिशचा तिचा जो पो पोर्शन आहे पुस्तकातला तिनं आपला आपण मनाने कवर केलेला आहे आणि काही तिला प्रॉब्लेम नाही. कोण पुढं इंग्लिशमध्ये तिला काही प्रश्न विचारले, काय केले, ती बिनधास्तपणे बोल इंग्लिशमध्ये त्याची उत्तर देते. शाळेतले पण सर आहेत ते इंग्लिशमध्ये तिला विचारतात प्रश्न, ती सरांबरोबर पण फ्रीली निवांत इंग्लिशमध्ये बोलते. आणि माझाच भाऊ एम बी ए झालेला आहे. आम्ही आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाला गेलो होतो. गेल्यानंतर त्या मामाचा आणि भाचीचा दोघांचा इंग्लिशमध्ये संवाद चालू झाला. ती मामा पण इंग्लिशमध्ये बोलत होता, ही पण इंग्लिशमध्ये, आणि एवढं म्हणजे छान तिच्यामध्ये फरक झालेला आहे की मामापेक्षा पण ती छान बोलत होती. मामा पण म्हणला, हा खूप छान, तुम्ही कुठं क्लास लावला काय, मॅडम पण खूप छान आहे, तुम्हाला खूप मॅ चांगल्या मॅडम भेटल्या. तो पण कौतुक करत होता की एवढ्या लहान वयामध्ये एवढं छान शिकवणं हे पण खूप म्हणजे मॅडमचं खूप मोलाचं काम आहे म्हणले ते, की एवढी तुम्ही मराठी मीडियमची मुलगी असून सध्याला तिला जर असं एवढं प्रॉपरली चांगली इंग्लिश बोलायला जमणं म्हणजे मॅडमनी पण खूप कष्ट घेतलेलं असं. हो म्हणलं, मॅडम खूप छान शिकवतेत. जर म्हणलं आणि कोण मी माझं पण असं म्हणणं आहे की शेवटी बाबा जर तुम्ही तुमच्या मुलाला कुठे इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासला वगैरे कुठं घालणार असाल तर तुम्ही गावडे मॅडमकडं, तासगावच्या ह्या गावडे मॅडम आहेत ह्यांच्याकडे बिनधास्तपणे आणून या, तुम्ही भेटा त्यांच्याशी आणि तुमच्या मुलग्याला तुम्ही इथं क्लासला घाला. तुम्ही जर इथं क्लासला घातला तर शंभर टक्के तुमचा मुलगा म्हणजे इंग्लिश बोलतोय, फाडफाडच बोलतोय. आपल्यालाच विचार पडतोय की बाबा हा एवढा कसा लगेचच एवढा ट्रेन झाला एक पाच सहा महिन्यामध्ये. हा तर आमचा खरोखरचा अनुभव आहे, आम्ही घेतलेला पण आहे. आणि ह्या इंग्लिशचा काय तेवढ्यापुरतंच बोलण्यापुरताच उपयोग होत नाही, तर त्याचा शाळेमध्ये पण खूप उपयोग होतोय. आता ह्या प स्पर्धा परीक्षा आहेत यामध्ये पण इंग्लिशचा खूप फायदा होतोय, आम्ही प्रत्यक्षात बघतोय डोळ्याने. तुम्ही पण उत्सुक असाल बाबा, तुम्हाला पण वाटत असेल तुमचा मुलगा शिकावं, मोठा व्हावं, प्रत्येकालाच वाटत असते की बाबा इंग्लिश यावं, तर तुम्ही पण तुमच्या मुलग्याला इंग्लिश जर इंग्लिशच्या इंग्लिश स्पीकिंगच्या जर क्लासला घालणार असाल तर तुम्ही अवश्य गावडे मॅडमची भेट घ्या. आणि गावडे मॅडमसारख्या शिक्षिका हे मिळणं म्हणजे आपलंच भाग्याचंच काम आहे. अशा शिक्षिका मिळणं फार कमी प्रमाणात मिळत असते. आता शिक्षणामध्ये स जो तो आपला आपला फायदाच बघत असतोय, मुलांकडे कोण काळजी नाही, एवढा अभ्यास घेत नाही. पण गावडे मॅडमचं व्यवस्थित त्यांचं म्हणजे मुलगा क्लासमध्ये आला की त्यानं व्यवस्थित बसलंच पाहिजे, त्या टायमिंगमध्ये त्यांना ते अभ्यास करून घेणं हे मॅडमची जबाबदारी असते. मॅडमना हलगर्जीपणा अजिबात आवडत नाही. ते जर मुलांनी नाही अभ्यास केला तर त्यांचा घरी फोन येतोय, का तुमचा मुलगा इथं कमी पडतोय, काय प्रॉब्लेम आहे. अशा शिक्षिका आता या ह्याच्यामध्ये स्पर्धेच्या युगामध्ये बाकीचे शिक्षक असं कोण जबाबदारी घेत नाही, आला येऊ दे राहिला राहू दे, पण मॅडमचं तसं नसतंय. जबाबदारी त्यांनी आपण एकदा त्यांच्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं की त्यांनी त्या जबाबदारीनंच करून घेतात.
आणि एकदा ऍडमिशन केलं की आपला मुलगा इंग्लिश फास्ट बोलू शकतोयच.